ठाकरे गटाकडून ठाण्यात आयोजित मेळाव्यापूर्वी संजय राऊत यांनी टेंभी नाक्यावरील दिवंगत जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांच्या अर्धपुतळ्याला अभिवादन केले. तर काही क्षणातच शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तेथे पोहोचले आणि त्यांनी अपवित्र हातांचा स्पर्श पुतळ्याला झाल्याचा आरोप करत पुतळ्याला दुधाने अभिषेक केला. यावेळी दोन्ही जोर यावेळी दोन्ही गटांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने पुढचा अनर्थ टळला. ठाकरे गटाच्या वतीने ठाण्यातील एन के टी महाविद्यालयात रविवारी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पक्षाचे नेते संजय राऊत, विनायक राऊत, चंद्रकांत खैरे, माजी खासदार राजन विचारे इत्यादी नेते उपस्थित होते. मेळावा सुरू होण्यापूर्वी संजय राऊत हे टेंभीनाका परिसरात शिवसेनेचे दिवंगत जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांना अभिवादन करण्यासाठी गेले. यावेळी संजय राऊत यांनी आनंद दिघे यांना अभिवादन करून त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर हे सर्व नेते तेथून निघून गेले. मात्र याची माहिती शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना मिळताच शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे इत्यादी पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्या ठिकाणी आले. संजय राऊत यांनी अर्पण केलेला हार काढून त्या ठिकाणी आनंद दिघे यांच्या पुतळ्याला दुधाने अभिषेक करण्यात आला. संजय राऊत यांचा आनंद दिघे यांच्या पुतळ्याला स्पर्श झाल्याचा आरोप करत दुधाचा अभिषेक येथे करण्यात आला. यावेळी दोन्ही यावेळी टेंभी नाक्या यावेळी टेंभी नाक्यावरती दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आमनेसामने आले होते. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. पोलीस पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकत्र येऊ न दिल्याने पुढील अनर्थ टळला.
गद्दारी करून शिवसेना पक्षाचा घात करणारी जी गद्दा गद्दारीची कीड आहे, ती कीड जोपर्यंत आपण चिरडून टाकत नाही तोपर्यंत हा निष्ठावंत शिवसैनिक कदापि स्वस्थ बसणार नाही. हा निर्धार तुम्ही ठाणेवासियांनी केलेला आहे.